नमस्कार, मी रुपाली, Rupali Pakkalaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण टाकाऊ वस्तूपासून विम बार liquid कसं करायचं हे बघणार आहोत. घरामध्ये लिंबाचा वापर तर आपण नेहमीच करत असतो, पण लिंबू पिळून झाल्यानंतर लिंबाची साल आपण फेकूनच देतो. पण फेकून न देता लिंबाच्या सालीपासून आपण आज खूप सोप्या पद्धतीने डिशवॉशर तयार केलेला आहे. चला मग जास्तीचा वेळ न जोडता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे वीस ते पंचवीस लिंबाची सालं आहेत. तुमच्याकडे जितकी शक्य असतील ना तेवढी तुम्ही लिंबाची सालं स्टोअर करून ठेवू शकता. ही लिंबाची साल तुम्ही लिंबू पिळल्यानंतर हे जे साल उरतं ना ते तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवलं ना बर्फाच्या ठिकाणी, तर ते खराब होत नाही. मी सुद्धा अशा पद्धतीनेच ही स्टोअर केलेली लिंबू आहेत. तर इथे मी एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर इतकं पाणी घेतलेलं आहे. ग्लासच्या प्रमाणात म्हटलं तर चार ग्लास आपल्याला किंवा पाच ग्लास पाणी घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट करायची आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला हे पाणी जे आहे ना ते छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही लिंबाची सालं घालून घ्यायची आहेत. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला इथे सात ते आठ मिनटं सालं छान उकळून घ्यायचे आहेत. म्हणजेच लिंबाचा पूर्ण अर्क जो असतो तो पाण्यामध्ये उतरला जातो. तुम्ही पाहू शकताय बघा, पाण्याचा रंगसुद्धा आता चेंज झालेला आहे, थोडासा असा चेंज झालेला आहे, दुधाळ कलरचा झालेला आहे. तर ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे गॅस बंद केला आहे मी आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने जितकं शक्य होईल ना तितकं लिंब असा चोळून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा लिंबू असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे उरले सुरलेले सगळा अर्क याच्यामध्ये निघून येतो आणि आपला विम liquid सुद्धा छान तयार होतं. तर अशाच पद्धतीने सर्व लिंबूही चोळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे पाणी जे उरलेलं आहे ना ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या भांड्यामध्ये आपण एखादी गाळणी ठेवून हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे विम liquid आपला छान तयार होईल बघा. तर अशा पद्धतीने ते मी गाळून घेतलेलं आहे. बघा, लिंबाचं पूर्ण जी सालं असतात, जे कण उरलेले असतात ते सुद्धा हे सेपरेट होतात, त्यामुळे विम liquid आपलं तयारसुद्धा छान होतं. पूर्ण असं गाळून घेतल्यानंतर सालं जी आहेत तीही आपल्याला फेकून द्यायची आहेत. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, गाळून घेतल्यामुळे लिंबाची सालं, लिंबाच्या बिया हे सगळं निघून जातं. ह्या पाण्यामध्ये आपल्याला दोन चमचे खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यावर बघा कसं येते, ॲक्टिव्ह होतं हे, असं फुलून वरती येतं, एकदम पूर्ण फेस याचा वरती आलेला आहे. थोडंसं हे याला शांत होऊ द्यायचं आहे आपल्याला. फेस थोडासा कमी झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे विम liquid जेल घालायचं आहे.
नंतर आपल्याला सर्व साहित्य हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे बबल्स जे असं फेस जो असतो थोडंसं कमी झाला पाहिजे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरच आपल्याला हे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. एकदा तरी तुम्ही अशा पद्धतीने विम liquid जेल नक्की तयार करून बघा आणि माझी गॅरंटी आहे हे विम liquid जेल तुम्ही तयार केल्यानंतर एकदा भांडी घासल्यानंतर तुम्ही कधीही लिंबू फेकून देणार नाही. तर तुम्ही बघू शकताय बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे आणि हे स्टोअर करून ठेवायचं आहे बघा. हे अजिबातही खराब होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला स्टोअर करून ठेवून द्यायचं आहे. पूर्ण वरपर्यंत भरायचं नाही, त्याच्यामध्ये फेस तयार होतो, त्यामुळे हे वरपर्यंत भरायचं नाही, पूर्ण थोडीशी जागा ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी उरलेले सुद्धा एका बॉटलमध्ये भरून घेणार आहे. बघितलं की नाही मैत्रिणींनो, आपण टाकाऊ वस्तूपासून सुद्धा खूप छान प्रकारे liquid हे तयार केलेलं आहे. तर याच liquid चा वापर करून मी तुम्हाला भांडं घासूनसुद्धा दाखवते. तुमच्या घरातील भांड्यांना डाग पडले असतील किंवा स्टीलच्या भांड्यांना चमक निघून गेली असेल, जी शाईन असते ना ती निघून गेली असेल, तर या liquid नी ह्याचा वापर केलात ना ह्या liquid चा, तर पुन्हा ती चमक ही येईल. तर अशा पद्धतीने थोडंसं liquid आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि बघा तुम्ही बघू शकताय बघा त्याचा फेस पण बघा, लिंबू असल्यामुळे चिकटपणा पण सहजच निघतो. तर हे बघा तुम्ही पाहू शकताय बघा थोड्याशा आपण liquid मध्ये सुद्धा ह्याचा फेस पण किती छान येते बघा. तेही धुवून घ्यायचं आपल्याला आणि त्याची चमक पण बघा किती छान आलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे liquid नक्की तयार करून बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.